यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या नांदेड विभागीय केंद्राच्या वतीनं मंगळवारी विभागीय युवक महोत्सव पार पडला.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी दीपप्रज्वलन.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विभागीय केंद्र नांदेडचे शैक्षणिक सल्लागार डॉक्टर यशवंत कल्लेपवार हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर वीणा लातूरकर यांची उपस्थिती लाभली. त्यांनी युवक महोत्सवात सहभागी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोप डॉक्टर यशवंत कल्लेपवार यांनी केला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती प्राध्यापक उत्तम कुमार वनाळे, डॉक्टर विजय गोरगिळे, doctor Radhakrishnan Hoge, doctor Manisha Tiwari, doctor Mahesh Pentewar, doctor Chandrakant Gajbhare आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर गणेश शिंदे यांनी केले.
पुढील कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
हे सगळे सभागृह सदस्य, सगळे परीक्षक आणि सगळ्यात मुख्य म्हणजे
या या उपस्थित राहावे. तसंच.
एक क्षणासाठी विचार करा की जेव्हा आपण मृत्यूशय्येवर असू किंवा आपल्याला जाणवेल की आता काही दिवस, काही घटक आपल्या हातात आहे, त्यावेळेला आपण काय शोधणार? दोनच गोष्टी. एक, माझी माणसं माझ्या जवळ आहेत का? दोन, मी गेल्यानंतर सुद्धा हे समाज, हे देश माझी आठवण ठेवेल का? आणि ह्या दोन्ही गोष्टी जेव्हा आपल्या डोक्यात त्यावेळेला येणार तेव्हा पैसा, पद, गाडी घोडे, बंगले हे सगळे मागे सुटलेले असणार आहेत. म्हणजे आयुष्याचा अंतिम ध्येय आपलं तेच असणार आहे, तर कशासाठी म्हणून आपण चिंता करतोय? आपल्यातला सुप्त गुण, आपल्यामध्ये जी काही कला आहे ती कला अशा पद्धतीने जेव्हा आपण डेव्हलप करू आपल्या विद्यापीठासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी, आपण ज्याचा वापर चांगल्या पद्धतीने करू, लोक म्हणतील अरे वा, ती तीच मुलगी ना जी या या कला कलेमध्ये तिचा कोणी हात पकडू शकत नाही. असे अनेक विद्यार्थ्यांना मी भेटली आहे. अत्यंत सुंदर पद्धतीने त्यांनी त्यांची एक वेगळी जागा निर्माण केली आहे समाजामध्ये त्यांच्या या गुणांमधून.
माझी आपल्या सगळ्यांना हीच विनंती राहील, बेधडकपणे या युवक महोत्सवामध्ये सहभाग नोंदवा. आपल्या जे काही गरजा असतील, रिक्वायरमेंट असतील, खासकर मुलींना, कल्ले पवार सरांसारखा वडीलधारी माणूस आपल्याला इथं मिळालाय याची मला खरंच खूप आनंद होतोय, कारण त्यांच्या प्रत्येक मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांच्या लेकरासारखा आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर वाटत असेल की आपल्याला कशाची गरज आहे, इव्हन मुलांचं जे पार्टिसिपेट करतायत, बेधडकपणे कल्ले पवार सरांना सांगू शकता. आणि नाशिकला गेल्यानंतर तिथल्या कुलगुरूंनी प्रो तुम्हाला प्रोव्हाइड केलेले सोयी सुविधा, तुमच्यासाठी केलेले सगळं व्यवस्थापन, सगळ्या गोष्टी छान एन्जॉय करत भरपूर शिका, स्वतःला डेव्हलप करा. आणि अकोल्याला होणाऱ्या या इंद्रधनुष्यामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे झेंडे गाडूनच या. माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि कल्ले पवार सर, आपण मला हे मान देऊन इथं बोलवल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. Thank you everybody.
उद्घाटक आमच्या भगिनी senior professor doctor Vani Laturkar madam, तसेच दरवर्षी आमच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या विविध उपक्रमामध्ये सहकार्य करणारे प्राध्यापक भोगे सर, बिंदू महाविद्यालय भोकर, दुसरे येथे व्यासपीठावर असलेले माझे स्नेहांकित मित्र डॉक्टर महेश पेंटेवार, माझे कनिष्ठ सहकारी, आम्ही दोघं एका महाविद्यालयाचे प्राध्यापक होतो, आमचे कनिष्ठ बंधू डॉक्टर विजय गोरगळे सर, ज्या आमच्या संस्थेत संगीताची आत्मा म्हणणारे आमचे मित्र सेवानिवृत्त प्राध्यापक मास्टर वन्नाळे सर, तसेच दुसरे तबला वाद्य विशारद माझे ज्युनियर मित्र श्री इंगोलेजी, तसेच आम्हाला वेळोवेळी मदत करणारे डॉक्टर मनीषा तिवारी, दरवर्षी मला ते काय माहिती नाही, दरवर्षी सतत मदत करणारे आमचे दुसरे मित्र डॉक्टर चंद्रकांत गजभारेजी, गणेश शिंदे जरी दुसऱ्या संस्थेत काम करीत असेल तरी आम्ही आमचेच कर्मचारी वायसीएमचे समजतो, असे माझे सहकारी मित्र, आमचे कार्यालयातील सर्व विविध अधिकारी, सहाय्यक, जगताप सर, सर्वांचे नाव घेतलं तर विलंब होईल, भरपूर वेळ झालेला आहे. आणि व्यासपीठावर स्थानापन्न व व्यासपीठाच्या समोर बसलेले माझे विद्यार्थी, विद्यार्थिनी, मित्रमंडळी, मला सांगावंसं वाटतं लातूरकर मॅडम, आज जे विद्यार्थी पार्टिसिपेट झालेले आहेत ते संख्यात्मक नसेल तर गुणात्मक आहेत हे निश्चित वाटतं. माननीय कुलगुरूच्या आदेशान्वये आणि आपल्या सहकार्याने या स्पर्धा आम्ही आयोजित केल्या. सहकार्य यासाठी म्हणतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, नसेल तर मी करून द्यायला माझं कर्तव्य समजतो. वाणी मॅडम ह्या फार मोठ्या हस्ती आहेत. आमच्या विनंतीला मान देऊन विदिन शून्य मिनिटामध्ये त्यांनी तयार झालं. कारण काय, विद्यापीठाचे जे आर्थिक बाब चालते, पैसा, आर्थिक बाब म्हणजे पैसा, त्या पैशाशिवाय आपण काही करू शकत नाही. त्या वित्त विभागाच्या त्या सन्मानित सदस्य मीटिंगमध्ये, वित्त विभागाच्या मीटिंगमध्ये चर्चा होते की युवक महोत्सवाला एवढे पैसे द्यायचे, क्रीडा विभागाला एवढं पैसे द्यायचं, परीक्षेला एवढा खर्च करायचा, कर्मचाऱ्याच्या बाबतीत एवढा पैसा करायचा, सर्व हे आर्थिक व्यवहार त्या वित्त विभागाच्या बैठकीत ठरल्या जात्या. त्या वित्त विभागाच्या महत्वाच्या कमिटीचे ते कणा आहेत, त्यांचं परमिशन दिल्यामुळे आम्ही आता या स्पर्धा आयोजित केलो. पण स्पर्धेमध्ये तुम्ही प्रतिसाद कमी दिला विद्यार्थी, विद्यार्थ्याची काही चूक नाही, यामध्ये आमच्या अभ्यास मंडळाची चूक आहे, आमचे संयोजक लोक कुठेतरी कमी पडले. आवर्जून सांगावंसं वाटतं, आतापर्यंत कोणता क्रीडा डायरेक्टर, वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार प्रत्येक संयोजकाला फोन करून सांगितलं, विनंती केली, सर दीड लाख रुपये आमच्या स्पर्धेसाठी येऊन पडलेले आहेत, माननीय कुलगुरू सरांनी परमिशन दिलेले आहे. विद्यार्थ्यांच्या मूलभूत कौशल्य, त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी, त्यांच्या सुप्त गुणांचा विकास होण्यासाठी, स्वतःचे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करण्यासाठी या स्पर्धा आयोजित केल्या म्हणून व्यासपीठ त्यांनी तयार केलं.
निश्चितच या वर्षी पार्टिसिपेट कमी होती, पण मी आवर्जून सांगू शक-, सांगू शकतो व्यासपीठाला, जर अशीच आमची तळमळ राहिली तर हेच विद्यार्थी पुन्हा पुढच्या त्यांच्या महाविद्यालयात जाऊन सांगतील की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या फॅसिलिटीज भरपूर आहे. आम्ही संयोजकाला सांगितले, सर फक्त विद्यार्थी पाठवून द्या, येण्या जाण्याचा, खाण्याचा, जेवणाचा, चहा पाण्याचा सर्व खर्च आमचं यशवंतराव चव्हाण विद्यापीठ करणार आहे. असं कोणतीच विद्यापीठ नाही, शासकीय विद्यापीठ देखील नाही. त्यांनी फक्त विद्यार्थ्यांना पार्टिसिपेट करतात, कॉलेजला द्या म्हणतात, काही देतात काही देत नाही, अशातला प्रसंग होणार नाही. म्हणून विद्यार्थ्याला आवर्जून विनंती करतो, यावर्षी तुम्ही कमी आलात किंवा तुमचे मित्र, प्रत्येकाचे मित्र पाच पाच जर वाढविले तर अशा पद्धतीने पाचशे पन्नास होती, शंभरचे दोनशे होती. आता स्पोर्टच्या बाबतीत त्यांनी आमचे कर्मचारी सांगितले की स्पोर्टला चांगला प्रतिसाद मिळतात, अडीचशे ते तीनशे विद्यार्थी येतात, त्यांना त्यांची व्यवस्था करता करता आमचे नाकी नऊ येतात असं त्यांनी कर्मचारी म्हणतात. गेल्या वर्षी जे झालं सोडून द्या, मी खंबीर आहे, तुमच्या नाकीपणा येऊ देणार नाही, सगळे व्यवस्थित कार्यक्रम पार पडेल. आणि पुढच्याही काळात तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित व्हाल ही अपेक्षा करतो. बोलायचंच म्हणल्यावर आम्ही आता तेहतीस वर्ष नोकरी केली, बोलायचं म्हणजे दिवसभर बोलतोय, पण तुमचा वेळ घ्यायचा नाही, टाइम is money. Madam पण वेळातला वेळ काढून देऊन इथे उपस्थित राहिला, त्यांना वर्गावर जायचं आहे. एवढ्या मोठ्या कुलगुरू लेवलच्या मॅडम आहेत, पण आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी वेळ दिला, त्याबद्दल मी मॅडमचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच माझ्या एका शब्दाला प्राध्यापक Bhoge sir, doctor Mahesh Pentewar, doctor Gurgeji, आमचे मास्टर पन्हाळेजी, इंगळे सर.
छान वाटतंय. अत्यंत जोरदार उद्घाटन झालेलं आहे. आदरणीय संजीव सोने सोनवणे सरांच्या कुलगुरू यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या नियोजनाप्रमाणे सगळं वेळेशीर आणि विद्यार्थ्यांच्या इंटरेस्टमध्ये या गोष्टी चालू आहेत. रिजनल डायरेक्टर कल्ले पवार सर यांनी उत्तम आयोजन केलंय आणि मुलांच्या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत, परीक्षक सगळे आलेले आहेत आणि मला खात्री आहे की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ या मुले मुलांच्या या कलेंना, सुप्त गुणांना खूप वाव देतील, खूप डेव्हलप करतील आणि खूप मदत करतील आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं नाव या येणाऱ्या इंद्रधनुष्यामध्ये अकोल्याला खूप मोठ्या प्रमाणात गाजवतील. Thank you. कलाकारांनी फक्त त्यांची जिद्द जागृत ठेवायची आणि असं या मुलांकडे पाहून वाटतंय की त्यांच्यामध्ये जी जिद्द आहे, जे कलेबद्दलचं त्यांचं समर्पण आहे, त्या पद्धतीने ते आयुष्यात खूप पुढे जातील आणि आपल्या देशाचं नाव खूप मोठं करतील याच्याबद्दल पूर्ण आशा आहे.
शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस मध्ये आज म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी युवक महोत्सवाचं मोठ्या थाटामाटानं उद्घाटन झालेलं आहे. या युवक महोत्सवाचे उद्घाटक म्हणून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे वित्त विभागाच्या सन्माननीय सदस्य senior professor doctor Veena Laturkar madam हे उद्घाटनासाठी उपस्थित होते. आणि या युवक महोत्सवामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांचं चांगला विकास व्हावा, स्वतःचं करिअर स्वतः घडवून घ्यावं, विद्यापीठ त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहे, कुठेही कमी पडणार नाही असे त्यांनी ग्वाही दिलेली आहे. या युवक महोत्सवामध्ये प्रमुख असे सहा घटक आहेत. त्यामध्ये संगीत विभाग, नाट्यगायन, नंतर नृत्य विभाग, वाङ्मय कला, रंगमंचीय कला, लघुपट, ललित कला हे मुख्य हेड्स आहेत. आणि त्यामध्ये विविध असे घटक आहेत. त्यामध्ये भारतीय शास्त्रवाद्य, नाट्यसंगीत, लोकसंगीत, पाश्चिमात्य गायन, भारत समूह. आता नृत्य विभागामध्ये भारतीय नृत्य, लोकनृत्य, नंतर वाङ्मयीन कलामध्ये प्रश्नमंजुषा, वक्र स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, रंगमंच कलामध्ये एकांकिका, प्रहसन, मूकनाट्य नक नकला, रांगोळी स्पर्धा, ललित कलामध्ये स्थळ चित्र, चिकट कला, पोस्ट मेकिंग, माती कला इत्यादी विविध कला या युवक महोत्सव दिवसभरातून कार्यक्रम यशस्वी होणार आहे. आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या युवक महोत्सवामध्ये प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी विद्यापीठातील विद्यार्थ्यांचं म्हणजे पार्टिसिपेंटचं आभार व्यक्त करतो. प्रथम आणि द्वितीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना आम्ही म्हणजे या विभागातले प्रथम सेकंड आंतरविभागासाठी आम्ही त्या विद्यार्थ्यांना पूर्ण विद्यापीठाच्या खर्चाने म्हणजे प्रवास भत्ता आणि दैनंदिन भत्ता देऊन विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्यासाठी दृष्टिकोनातून नाशिक येथे आमचा आंतरविभागीय युवक महोत्सव होणार, त्या विभागामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना पाठवून देणार आहे.
छान वाटतंय. अत्यंत जोरदार उद्घाटन झालेलं आहे.
आदरणीय संजीव सोने सर सोनवणे सरांच्या कुलगुरू यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या नियोजनाप्रमाणे सगळं वेळेशीर आणि विद्यार्थ्यांच्या इंटरेस्टमध्ये या गोष्टी चालू आहेत. रिजनल डायरेक्टर कल्ले पवार सर यांनी उत्तम आयोजन केलंय आणि मुलांच्या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत, परीक्षक सगळे आलेले आहेत आणि मला खात्री आहे की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ या मुले मुलांच्या या कलेंना, सुप्त गुणांना खूप वाव देतील, खूप डेव्हलप करतील आणि खूप मदत करतील आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं नाव या येणाऱ्या इंद्रधनुष्यामध्ये अकोल्याला खूप मोठ्या प्रमाणात गाजवतील. Thank you. कलाकारांनी फक्त त्यांची जिद्द जागृत ठेवायची आणि असं या मुलांकडे पाहून वाटतंय की त्यांच्यामध्ये जी जिद्द आहे, जे कलेबद्दलचं त्यांचं समर्पण आहे, त्या पद्धतीने ते आयुष्यात खूप पुढे जातील आणि आपल्या देशाचं नाव खूप मोठं करतील याच्याबद्दल पूर्ण आशा आहे.